काका, पिक्चर कसा वाटला?
पिक्चर तर खूपच अ, म्हणजे मेलेल्या माणसामध्ये जीव आणणारा असा आजचा पिक्चर होता. आज लोकशाहीमध्ये बऱ्याच ठिकाणी माणसं जिवंत दिसत नाहीत, परंतु हा पिक्चर म्हणजे एक वेगळाच होता. तो पिक्चर बघितल्यानंतरच आमच्यामध्ये ऊर्जा तयार झाली आणि ती ऊर्जा म्हणजे अशी होती की क्रांतीज्योती जिंदाबाद, क्रांतीज्योती जिंदाबाद. आज इस्लामपूरमध्ये पहिल्यांदाच इतिहासाची पुनरावृत्ती होते. सर्व पुरोगामी संघटना आणि समविचारी संघटना या मिळून त्याचा खराच श्रेय आज आमच्या किशोर गावडे सरांना जाते आणि बाकीचे अजित आहेत, आमचे उमेश आहेत, या सर्व परिवाराने आमच्या या पिक्चरला इथं दाखवावंच लागेल आणि आमच्या समाजामध्ये ही सुरुवात व्हायला पाहिजे आमच्या घरापासून, असा आग्रह धरून यांनी राबले. खरं तर ज्यांनी पिक्चर निर्माण केला त्यांना आमचा सॅल्यूट आणि मानाचा मुजरा आहे. कारण आज समाजामध्ये एवढी दुही वाचले वाढलेली आहे की धर्म आणि जातीमध्ये ज्या ज्योतिबा फुलेने आम्हाला हे सांगितलं गेलं या पिक्चरमध्ये आज की कधी भविष्यामध्ये जर देश विभाजनवाद्या तत्वावर जाईल, देशामध्ये गुलामगिरीचं संकट येईल, तर या दोन शब्दामुळे येईल की जे जात आणि धर्म आहेत याचा धोका आजही होऊ शकतो, पुढेही होऊ शकतो. आणि म्हणून या गुलामगिरीतून बाहेर काढायचं असेल तर त्यांनी जो लढा दिला, त्यांनी जे वास्तववादी त्यावेळेला चित्र होतं त्याची टक्कर दिली, त्यातून बाहेर पडून त्यांनी स्त्री पुरुष समानता हक्क आणला आणि अनेक असणारे त्यावेळेचे धर्माचे अनेक संकट त्यांनी परतावून लावली आणि एक सकारात्मक ऊर्जा घेऊन एका समाजाला नवीन धोरण देण्यासाठी म्हणून तिने नव त्यांनी निर्माण केलेला जो हे होता सत्यशोधक समाज, त्या सत्यशोधक समाजासाठी आज आमची आमची मुलं जी वेगळ्या वाटेवर जात आहेत ती या सत्यशोधक समाजाच्या वाटेवर नेण्यासाठी म्हणून आमच्या सगळ्या राबणाऱ्या बहुजन समाजातल्या घराघरातल्या पालकांनी, त्यांच्या आईने, माताने, आजीने ही शपथ घेतली पाहिजे की हा पिक्चर म्हणजे आमच्या आयुष्याच्या मुलांची शिदोरी आहे आणि तो आम्हाला दाखवावाच लागेल. अशी प्रतिज्ञा ज्या वेळेला आम्हाला करू त्यावेळी खऱ्या अर्थानं दुसऱ्या क्रांतीची आणि स्वातंत्र्याची लढाई आम्ही जिंकू, हा विश्वास मला आहे. महात्मा ज्योतिबा फुले अमर रहे, अमर रहे. अरे भारत माता की धन्यवाद.